नमस्कार मित्रांनो, गावी आलो तर तुम्हाला बोललो तो गावी गेल्यानंतर त्याचं कारण तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहे मी. तर गावी आलो आहे, एक दिवस अगोदर आलो होतो मी आणि गावी आलो त्याचं कारण असं आहे, खूप चांगला दिवस आणि आनंदाचा दिवस आहे आमच्या घरामध्ये. आमचे चुलते कालकथित कीर्तिरत्न विठ्ठल सावंत यांचे मोठे चिरंजीव अधिराज कीर्तिरत्न सावंत यांचा लग्नाचं आयोजित केलेलं आहे ह्यावर्षी आणि आम्ही चाललो आहे घरकुटुंब मुलगी पसंतीसाठी. त्यासाठी आम्ही घरकुटुंब आलेलो आहोत आणि आमचे नातेवाईक आत्या वगैरे मामा वगैरे हे सगळे आम्ही जाणार आहोत मुलगी पसंतीसाठी. घरकुटुंबामध्ये होणार आहे आणि पुढचा कार्यक्रम होणार आहे तो भावकीच्या माध्यमातून होणार आहे. त्याची तारीख पण तुम्हाला कळेलच आणि तो कुठे होणार आहे, मुंबईला होणार आहे की इथे होणार आहे ते सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमधून कळणार आहे. पण आता आम्ही जाणार आहोत मावळंगे. मावले या गावामध्ये मुलगी आहे, ती मुलगी पसंतीसाठी आम्ही. तर आमची मंडळी काही अजून तयार होत आहेत. माझ्या पाठीमागे आहेत आमचे मासरंकर मामा, हे दिलीप पवार मामा आहेत, हे कालच आलेत या कार्यक्रमासाठी आणि यांचं खूप मोठं सहकार्य राहणार आहे शेवटपर्यंत. आमचा जो भाऊ आहे अधिराज याचा विवाह संपन्न होईपर्यंत यांचं खूप मोठं सहकार्य राहणार आहेत आणि आतमध्ये आमचे मोठे मामासुद्धा आहेत. तर वडिलांच्या नंतर त्यांचं पण खूप मोठं सहकार्य राहणार आहे आणि तसे हे मामासुद्धा आहेत. असं आमचं हे कुटुंब आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि वधू निश्चितीचा कार्यक्रम होणार घर कुटुंबामध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला आपण जाऊया आता.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
ओळख करून द्यायची राहिली ती बघ आत्ता आली नवरदेवाची आत्या, माझी आत्या आहे. शेवटपर्यंत होणार आहे सहकार्य त्यांचं लागणार आहे आपल्याला आत्याचं. आत्याशिवाय कार्यक्रम होणं शक्य नाही आहे. आणि आमची माई आहे. चला आता चाललो आहे, बसमध्ये जाताय तुम्ही गाडीमध्ये. आता हे लोक या कारनी जाणार आहेत आणि बाकीचे आम्ही बसने. पाठीमागे आई वगैरे आहे, माई आहे पाठीमागे.
गावचं वातावरण बघू शकता, थंड आणि मस्त हिरवागार असं आहे. लोकांनी शेती वगैरे लावून झालेले आहेत, मोकळे झाले शेती लावून. तर मला वाटतं दिवाळीपर्यंत हे सगळं भात, ही जी मळी आहे ना, इथे आम्ही क्रिकेट आणि व्हॉलीबॉल होतो या मळीमध्ये. आणि इथे आमचं समाज मंदिर आहे पुढे. तर गावाला मे महिन्यानंतर आत्ता आलो आहे मी, त्या कार्यक्रमानिमित्त यायला मिळालं गावाला आणि खूप भारी वाटते गावाला ह्या वातावरणामध्ये आल्यानंतर. मेमध्ये आलात तुम्ही तर गरमीने बेहाल होतात माणसं, पाण्याचा त्रास, गरमीचा त्रास. आपलं गाव आहे म्हटल्यानंतर आपल्याला गावी येणं गरजेचंच आहे. तर तुम्हीसुद्धा जाता प्रत्येकजण, मे महिना गरमी असू दे पाणी नसू दे तरी चालेल, पण आपण आपल्या गावी जातोच जातो. पण आता ह्या टायमाला ह्या वातावरणात आलं तर खूप छान असं वाटतं, गावाला जावंसं वाटत नाही. वातावरण पण खूप शुद्ध आणि मस्त वाटते, भारी वाटते खरंच. बघा माझ्या पाठीमागं सगळं हिरवंगार असं आहे. आता आमची बस ॲक्च्युली बाहेर लागले, त्याला असं वाटलं की आम्ही बाहेर जाणार आहोत मेन रोडला, तर आम्ही चालत आलो पुढे. पाऊस पण नाही आहे, पावसाने मेहरबानी केली आज आमच्यावरती. तर सकाळपासून खूप पाऊस लागतो आणि काल आल्यापासून 2 दिवस भरपूर पाऊस आहे मित्रांनो. आणि आज पावसाने नेमकीच मेहरबानी केली आमच्यावरती, चाललो आहे तर चला मित्रांनो, बस आलेली आहे. पाठीमागे तुम्ही बस बघू शकता, ही बस आहे. तर ह्या बसने आम्ही प्रवास करणार आहे. ह्या बसने चाललो आहे आम्ही, कारण माणसं जास्त असल्या कारणाने एक बसमध्ये सगळे लोक येऊ शकतात. आणि जर बस नसते तर आम्हाला 2 ते 3 ट्रॅव्हल्स करायला लागले असते त्या तिथपर्यंत पोहोचायला. पण आमच्या गावी ही सुविधासुद्धा उपलब्ध आहे, ट्रॅव्हल्स वाळ्या गावी. तर चला मित्रांनो, आम्ही निघालो आहे. बघू शकता बसमध्ये.
मित्रांनो, गावी कुठलाही कार्यक्रम असला ना आणि आम्हाला दुसऱ्या गावी जायचं असेल चांगल्या कामासाठी, तर आमच्या गावाची सीमा आहे, तर आम्हाला इथे सीमेवरती आल्यानंतर आमची हद्द आहे, ही हद्द पार करत असताना आम्हाला इथे नारळ देणं खूप गरजेचं आहे आणि तो मान आम्हाला द्यावाच लागतो. तर तो नारळ वगैरे देऊन मग आम्ही पुढे जाणार आहोत. ही आमची सीमा आहे. हे प्रत्येक गावागावामध्ये असते. चांगल्या कामासाठी आपण बाहेर निघत असताना आपल्या ह्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. चला, आम्ही निघालो आता, दोन्ही गाड्या निघाल्या.
खुर्च्या एकत्र.
जय
धंदा?
नोकरी.
आपल्यासमोर वर उभा आहे. पहिले पहिले प्रथम येतात, पहिला आधी गेलो होतो येऊन.
हो.
बघा, बघा, सर्वांसमोर झालेलं बरं आहे.
हो.
पसंत आहेत ना तुम्हाला?
हो.
शिक्षण किती?
माहिती पडून देणार. हां, त्याने नाही विचारलं, आपण सांगा. हां.
काय जॉब आहे तुम्हाला?
पोलीस. सध्या रत्नागिरीला आहे.
हो.
हो, SP ऑफिसला.
चिपळूण.
पसंत आहे ना?
हो.
कोणाचा काही दबाव वगैरे काही नाही ना?
नाही.
हां. विचार तांबे बंधू.
हो.
विचार.
साहेब, आपलं नाव?
अधिराज कीर्तिरत्न सावंत.
शिक्षण?
MCom.
व्यवसाय?
नोकरी मुंबई.
अच्छा, बरं. आपल्यासमोर जे वधू मुलगी उभी केलेली आहे ते आपल्याला पसंत आहे का?
हो आहे.
यापूर्वी कधी बघितली होतीत का?
हो.
अच्छा, तर तुम्हाला त्यावर कोणाचा दबाव वगैरे का नाही?
नाही.
ठीक आहे, बस पुढे ना.
बस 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 बस.
भावकी गावकी कोण नाही आहे? आपला संपूर्ण परिवार कांबळे परिवार आहे. हा.
तो कोण?
याचबरोबर वहाळ ह्या गावचे सावंत बंधू व सकपाळ आणि महिला मंडळ आज या ठिकाणी प्रथमतः आमच्या या कार्यक्रमाला, घरगुती स्वरूपाच्या कार्यक्रमाला आमच्या पंचक्रोशीतील पांडुरंग सोनू हां, पांडुरंग गोविंद महाडिक माध्यमिक विद्यालय धामापूर या शालेय समितीचे चेअरमन आदरणीय संभाजी महाडिक शेठ या ठिकाणी उपस्थित आहेत.
पांडुरंग
त्यांचं मी आमच्या परिवाराच्या वतीनं स्वागत करतो. आपण बंधू या ठिकाणी आलेले आहात, ज्या हेतून आपण आले आहात, तर मी आपणास अशी हे म्हणजे माहिती देतो की आमच्या कांबळे परिवाराचे आदरणीय या संघटनेचे अध्यक्ष कांबळे गुरुजी यांची सुकन्या ची सौका नीलम अजित कांबळे हे आपल्या संघटनेचे सदस्य आयुष्यमान अधिराज सावंत यांना आमच्या कुटुंबाच्या वतीने वधू आम्ही देत आहोत अशी मी सूचना करतो.
मावळंगे या गावचे सन्माननीय पदाधिकारी, त्याचप्रमाणे वहाल संघटनेचे सावंत बंधू आणि आमच्या नात्यातील पवार गुरुजी, त्याचप्रमाणे खेडकर भाऊजी, खेडचे भाऊजी आणि या ठिकाणी आमचे मासरंकर भाऊजी, अशी त्यांच्या आत्या वगैरे बरीचशा मंडळी या ठिकाणी नात्यातून उपस्थित झालेल्या आहेत. मोठा परिवार आहे. आम्ही घरसोब्यामध्ये आलो तर मोजकीच मंडळी यायला पाहिजे होती, पण मोठा परिवार असल्यामुळे आम्ही बरीचशी मंडळी या ठिकाणी आलो. या ठिकाणी कांबळे बंधू, या ठिकाणी आम्ही ज्या तुमच्या गावामध्ये आलो ज्या हेतूने, आमच्या गावचे, आमच्या शाखेचे सदस्य अधिराज कीर्तिरत्न सावंत, त्याचप्रमाणे कांबळे गुरुजी यांची सुकन्या नीलम कांबळे यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. दोघांची घरसोब्यामध्ये चांगल्या पद्धतीने पसंती झालेली आहे आणि आम्हाला तुम्ही या घरकुटुंबामध्ये जो शब्द दिला की आम्ही मुली दिली, आम्ही त्या मुलीचा स्वीकार करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
अर्पण तुला समर्पण, घरात घरपण मी आज पाहिले, मी पाहिले. ऋणानुबंधात गीत गंधात मी आनंदात आज गाहिले, मी गाहिले. दिसवाटे वेगळं अन लागे कालळ, हे वेडे मन माझे पुरतेच भाळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले, सुख कळले.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे बहुजनांच्या हितासाठी आणि सुखासाठी केलेल्या सर्व महापुरुषांच्या कार्याला सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो. कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित आहोत, तर आम्ही आमची थोडक्यात ओळख करून देतो. अधिराज कीर्तिरत्न सावंत यांची ओळख झालेली आहे. या मुलाचे आजी या ठिकाणी श्रीमती लक्ष्मी विठ्ठल सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत, ते आपली ओळख करून देतील.
असू दे.
यानंतर या ठिकाणी मुलाची आई श्रीमती स्मिता कीर्तिरत्न सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत, आपली ओळख करून देतील. यानंतर मुलाचे चुलते आयुष्यमान मिलिंद विठ्ठल सावंत आपली ओळख करून देतील.
जय भीम.
त्यानंतर मुलाची चुलती सौ मानसी मिलिंद सावंत आपली ओळख करून देतील. या ठिकाणी मुलाचा भाऊ रोशन कीर्तिरत्न सावंत आपली ओळख करून देतील. त्यानंतर मुलाचा भाऊ ॲडव्होकेट सुमित कीर्तिरत्न सावंत आपली ओळख करून देतील. त्यानंतर मुलाचा भाऊ अक्षत मिलिंद सावंत आपली ओळख करून देतील. त्यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले मुलाची आत्या सौ अर्चना अशोक गमरे आपली ओळख करून देतील.
जय भीम.
त्यानंतर मुलाचा आतेभाऊ कनिष्क अशोक गमरे आपली ओळख करून देतील.
जय भीम.
त्यानंतर मुलाचे मामा आयुष्यमान सुधाकर धोंडीराम मोहिते आपली ओळख करून देतील. त्यानंतर सौ स्मिता सुधाकर मोहिते आत्या आपली ओळख करून देतील. त्यानंतर सौ शीतल अनिल यादव मुलाची आत्या आपली ओळख करून देतील. त्यानंतर मुलाचे मामा दिलीप नारायण पवार आपली ओळख करून देतील. या ठिकाणी उपस्थित असलेले आयुष्यमान सुनील गोपाळ सावंत मुलाचे चुलते आपली ओळख करून देतील. यानंतर सौ सुनीता सुनील सावंत मुलाची चुलती आपली ओळख करून देतील. त्यानंतर मुलाची काकी श्रीमती अनिता बाळकृष्ण सावंत आपली ओळख करून देतील. त्यानंतर मुलाचे भाऊ आयुष्यमान रणजित बाळकृष्ण सावंत आपली ओळख करून देतील.
जय भीम.
मुलाचे चुलते आयुष्यमान मनोहर काळू सावंत आपली ओळख करून देतील. त्यानंतर सौ मनाली मनोहर सावंत मुलाची काकी आपल्याला ओळख करून देईल. त्यानंतर मुलाचा भाऊ आकाश मनोहर सावंत आपली ओळख करून देतील. त्यानंतर मुलाचे आजोबा आयुष्यमान यशवंत तानू सावंत आपली ओळख करून देतील.
जय भीम.
मुलाची बहीण प्रतीक्षा यशवंत सावंत आपली ओळख करून देईल. त्यानंतर मुलाचा भाऊ सागर रवींद्र सावंत आपली ओळख करून देतील. त्यानंतर मुलाचे भाऊ निलेश शांताराम सावंत आपली ओळख करून देतील. मुलाची काकी सुनीता पांडुरंग सावंत आपली ओळख करून देतील. त्याचप्रमाणे मुलाचे चुलते आयुष्यमान संदेश विठ्ठल सावंत आपली ओळख करून देतील. त्यानंतर मुलाच्या काकी सौ संगीता संदेश सावंत आपली ओळख करून देतील. मुलाचे चुलते आयुष्यमान सुनील तानू सावंत आपली ओळख करून देतील. त्यानंतर मुलाचा पुतण्या ॲडव्होकेट प्रवर्तक सुनील सावंत, मी स्वतः आहे. जय भीम. त्यानंतर ॲडव्होकेट सौ प्रचिती प्रवर्तक सावंत आपली ओळख करून देईल. त्यानंतर या कार्यक्रमासाठी विशेष करून उपस्थित असलेले आयुष्यमान विलास शंकर सकपाळ आपली मुलाचे भाऊ आपली ओळख करून देतील. त्यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आयुष्यमान मित्रजित कांबळे गुरुजी आमच्याकडून आम्ही ओळख करून देतो. त्यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मुलाचे मामा माजी मुख्याध्यापक संजय पवार आपली ओळख करून देतील.
जय भीम.
एवढी ओळख आमची घर कुटुंबामध्ये पूर्ण अशी मी मानून माझे दोन शब्द थांबवतो. नमो बुद्धाय, जय भीम.
यादी कशाला असं बघत.
आज या ठिकाणी आपला गोड समारंभ सुरू आहे आणि या आपण सावंत बंधूंनी आपली ओळख करून दिलेली आहे. मी आमच्या कांबळे परिवाराची ओळख करून देत आहे. प्रथमतः मला वाटतं मुलीची आमच्या ओळख झालेलीच आहे. मुलीचे वडील आमचे कांबळे गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी आपली ओळख करून द्यावी.
जय भीम.
त्याचबरोबर आमचे मुलीचे आजोबा गणपत पांडुरंग कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी आपली ओळख करून द्यावी. मुलीची आई प्रवीणा अजित कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत.
सुनील.
मुलीचे चुलते सुनील लक्ष्मण कांबळे त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
जय भीम.
मुलीचे चुलते अनिल परशुराम कांबळे स्वतः उपस्थित आहेत. त्याचबरोबर मुलीचे दुसरे चुलते रवींद्र परशुराम कांबळे उपस्थित आहेत. त्याचबरोबर मुलीचे भाऊ जिंदास अनंत कांबळे.
जय भीम.
आत्या भाऊजी हा आणि विशाल.
त्याचबरोबर मुलीचे भाऊ विशाल गणपत कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत.
चुलते आम्ही चुलते भाऊ, आम्ही चुलते तुम्ही.
चुलते, सॉरी, चुलते. हां, मुलीची आत्या
बेबी बेबी बेबी.
नंदा पवार त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
भाऊजी.
ते पाटील विनोद पवार.
विनोद पवार.
विनोद विनोद मामा मामा.
मामा, मुलीचे मामा विनोद पवार या ठिकाणी उपस्थित आहेत.
मामा.
मुलीचे मामा दीपक जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत.
दीपक कांबळे मामा.
मुलीची चुलती, सॉरी, मुलीचे भाऊ
भाऊ.
भाऊ
सचिन कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत.
प्रशांत.
त्याचबरोबर मुलीचे दुसरे 2 नंबर भाऊ प्रशांत अजित कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत.
हा?
त्याचबरोबर मुलीचे भाऊ आजी,
मुलीची मावशी आजी आजी अरुण श्रीपत.
मुलीची आजी अरुणा श्रीपद कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत.
हां. मामी.
आजी आजी आजी.
आजी
मुलीची आजी
सुगंधा.
सुगंधा सीताराम.
नंदा सीताराम, सुगंधा
सुगंधा
सुगंधा सीताराम.
सीताराम कमरे.
डोंगरे.
नंतर आता हां
आजी झाल्या.
मुलीची आत्या
आत्या चंद्रप्रिया चंद्रकांत सावंत.
चंद्रप्रिया चंद्रकांत सावंत.
जय दुसरी आत्या ठीक आहे.
रुपाली जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत.
मुलीची चुलती प्रणाली अनिल कांबळे. त्याचबरोबर दुसरी चुलती प्रतिज्ञा रवींद्र कांबळे.
प्रतिज्ञा. वहिनी.
मुलीची वहिनी शिल्पा सचिन कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत.
कृतिका.
त्याचबरोबर दुसरी वहिनी कृतिका प्रशांत कांबळे. अनिल कांबळे, प्रणव अनिल कांबळे डॉक्टर सध्या चालू आहे, MBBS करताय.
प्रणव.
त्याचबरोबर दुसरा भाऊ अनिकेत सावंत.
वैभव.
दुसरा भाऊ वैभव. मुलीचे आजोबा कृष्णा गमरे.
थांबा थांबा केडी साहेब.
आमचे अगदी जवळचे परिवारातले KD Gamre साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
माझे गुरु
आणि गुरुजींचे गुरु आणि या परिसरातील सगळे पंचक्रोशीतील सर्वांचेच गुरु ते आहेत. त्याचबरोबर मुलीचे चुलते विजय कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत.
चुलते.
त्याचबरोबर मुलीची संपदा विजय कांबळे, मुलीचा भाऊ विकास गमरे.
जय भीम. संदीप भाऊजी कुठे?
जय भीम. माझं नाव आकांक्षा अनिल कांबळे.
दुसरी गोष्ट, दुसरी गोष्ट.
जय भीम. माझं नाव तेजस रवींद्र कांबळे.
ही B.Ed झालेली आहे, शिक्षिका आहे.
आणि ही बी फार्मसी.
ही डी फार्मसी.
बी उजवीरा.
डी फार्मसी. उजवीरा. ही बी फार्मसी हातकणंगलेला पूर्ण झालेला आहे. यावर्षीचा निकाल 1 नंबर कॉलेजला आलेला आहे तिचा.
GNM.
रत्नागिरीला.
सिव्हिल.
सिव्हिलला.
गाडी घेईल. जाऊ दे.
पुन्हा एकदा सर्वांचं आम्ही स्वागत करतो आणि या कांबळे परिवाराच्या वतीनं आपले सर्वांचे अगदी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि
उपस्थित सर्व सावंत बंधू, त्यांचे नातेवाईक, त्यांचा मित्र परिवार आमच्या कुटुंबाकडून
परिवाराच्या वतीनं सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि एक सूचना आणतो की आमच्या परिवाराच्या वतीनं आपल्याला भोजनदानाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे, तरी भोजनदान घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये ही विनंती.
मुलगीला जाऊ दे ना. 2 मिनिट. आभार आभार.
पाहुणचार केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने शांततेच्या वातावरणामध्ये हा कौटुंबिकरित्या मुला मुलींच्या पसंतीचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तरी कांबळे कुटुंबियांचे व त्यांचे नातेवाईक यांचे सावंत कुटुंबियांकडून मी आभार व्यक्त करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
मित्रांनो, वधू निश्चितचा कार्यक्रमासाठी आलो होतो आम्ही मावळंगे या गावी आणि तो कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने संपन्न झालेला आहे आणि पुढची तारीख मालको मालकी एकत्र येऊन ती तारीख ठरणार आहे आणि ते भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. भावकी आणि कुटुंबाची जे मीटिंग होईल ती आणि विवाहाचा सुद्धा व्हिडिओ बघा. आणि आता आपल्याबरोबर आहेत कोकणी प्रवर्तक भेटलेत, हे कोकणी प्रवर्तक हे आमचे ॲडव्होकेट आहेत. चला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.
सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.